नमस्कार मंडळी, अभिनेता निलेश साबळे मराठी कलाविश्वातील हरहुन्नरी अभिनेता आहे. फू बाई फूमुळे तो लोकप्रिय झाला आणि चला हवा येऊ द्या ना या शोमधून तो घराघरात पोचला. निलेश साबळे लिखाण करतो, अभिनय आणि दिग्दर्शनही करतो. त्याने डॉक्टरीचे शिक्षण घेतलं आहे. निलेशने आयुर्वेदाची MSची पदवी घेतली असली तरी त्याला शालेय जीवनापासून अभिनयाची आवड होती. विविध कलाकारांच्या नकला करण्यात पटाईत असल्याने कॉलेजमध्ये तो प्रसिद्ध होता. शिक्षण घेतल्यानंतर त्याने महाराष्ट्राचा सुपरस्टार या कार्यक्रमात भाग घेतला. यानंतर त्याने कधीच मागे वळून पाहिले नाही. निलेशला त्याच्या करिअरमध्ये त्याची पत्नी गौरी साबळेची मोलाची साथ लाभली. गौरी साबळे देखील ग्रॅज्युएट असून तिचा सिने इंडस्ट्रीशी काहीही संबंध नाही. निलेश आणि गौरी गेल्या 11 वर्षापासून सुखी संसार करत आहे. निलेशची पत्नीसुद्धा एक डॉक्टरच आहे. ती दिसायला सुंदर आहे. निलेश साबळे शेवटचा हसताय ना हसायलाच पाहिजे या शोमध्ये पाहायला मिळाला, पण या कार्यक्रमाला हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. निलेशच्या अभिनयाचे, त्याच्या सूत्रसंचालनाचे आज अनेक लोक फॅन आहेत.